सोलापूरचे भाजपचे दोन मंत्री आणि खासदारांनी सोलापूरचा विकास केला असल्याने आता डॉ.जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी भरघोस मतांनी निवडून येतील असे सांगत भाजप आणि शिवसेना युती झाल्यामुळे दोघेही खांद्याला खांदा लावून उमेदवाराला निवडून आणणार असल्याचे भाजपचे शहराध्यक्ष अशोक निंबर्गी यांनी मुलाखतीमध्ये सांगितले.
आज भाजपा सेना युतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या उमेदवारीची घोषणा झाली. त्या अनुषंगानं आमच्या मित्रपक्षातील प्रमुख पक्ष असलेल्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय महेशजी कोठे यांना ही माहिती देण्यासाठी आणि आगामी काळातील फॉर्म भरणं आणि निवडणुकीच्या अनुषंगिक तयारी करणं या संदर्भात चर्चा विचार विनिमय करण्यासाठी आम्ही माननीय महेशजी कोठे यांची भेट घेतली. आमच्यामध्ये अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चर्चा झाली. माननीय महेश अण्णा यांनी या निवडणुकीच्या कालावधीमध्ये संपूर्ण सहकार्य देण्याचं अभिवचन त्यांनी दिलं. या निवडणुकीच्या पूर्वी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्यामध्ये महानगरपालिकेतले काही विषय पेंडिंग आहेत, ते विषय मार्गी लागावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली. आम्ही दोघांनीही त्यांना सांगितलेलं आहे की आज आमचे दोन्ही मंत्री महोदय आणि प्रदेशाचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्याबरोबर चर्चा करून तो विषय मार्गी लावू असं अभिवचन आम्ही त्यांना दिलेलं आहे. त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी व्यवस्थित मार्गी लागतील असा विश्वास आहे आणि भारतीय जनता पार्टी बरोबर शिवसेना खांद्याला खांदा लावून डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांच्या विजयासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करेल अशा प्रकारचा विश्वास मला वाटतो. कदाचित बर्डे साहेबांचा काहीतरी गैरसमज झालेला असेल असं नाही. बर्डे साहेब नेहमीच आमच्या बरोबरच असतात. युतीच्या घटक पक्षामधले ते एक महत्त्वाचे नेते आहेत. त्यांनी कुठल्या गैरसमजातून हे पत्रक काढलं याचं उत्तर तेच देऊ शकतील. मी या प्रश्नावर भाष्य करणं मला उचित वाटत नाही. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येण्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न आमच्या महायुतीतले सर्व घटक पक्षाचे कार्यकर्ते प्रयत्नांची पराकाष्ठा करतील आणि आम्ही आमच्या पद्धतीनं मेहनत तर घेऊच, पण आता जनतेनेच ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या उमेदवाराला निवडून द्यायचं. त्यामुळे आम्हाला विजयाबद्दल कोणत्याही प्रकारचे शंका आमच्या मनामध्ये नाही. नाही, विरोधी पक्षांनी काय आरोप करावा हा त्यांचा प्रश्न आहे. कुठल्या एका व्यक्तीकडून विकासाची कामं होत नसतात. विकासाची ही कामं सामुदायिक रीतीनं होत असतात, पक्षाच्या माध्यमातून, पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून होत असतात. केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारनी आमच्या दोन्ही आदरणीय मंत्री महोदयांनी आणि त्यांच्याबरोबर शरद बनसोडे यांनी सोलापूर जिल्ह्याच्या कायापालटासाठी भरपूर योगदान दिलेले आहे. चांगली विकासाची कामं झालेली आहेत. निश्चितपणानं रिपाई आठवले गटाचे सर्व कार्यकर्ते सर्व शक्तीनिशी या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होतील याचा आम्हाला विश्वास. नाराजांचा अर्ज भरण्याचा उद्या आमची बैठक आहे. त्या बैठकीमध्ये वेळ आणि तारीख नक्की करून आम्ही जल्लोषामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करणार.